ganpati bappa येण्याच्या आधीच्या दिवशीचं सकाळपासूनचं माझं प्रिपरेशन. सकाळीच उठून मी पहिले अळूवडी बनवून घेतली. जसं तुम्हाला म्हणालीच होती की मला पानं मिळाली नव्हती अळूवडीची, त्यामुळे खूप लेट झालं. छान सुंदर असं डेकोरेशनसुद्धा रेडी आहे बाप्पा येण्याच्या आधी. आणि मी रात्री सगळं काही मार्केटमधून जे घेऊन आली होती, उद्या पूजेसाठी जे पण काही लागणार आहेत डेकोरेशनसाठी फ्लावर्स, दुर्वांचा हार, पूजेसाठी फ्लावर्स, विड्याची पानं, रानटी फळं, जे पण पूजेसाठी लागणार आहे ते सर्व साहित्य आणून ठेवलेलं होतं. मग ते मी छान पेपरमध्ये बांधून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून दिलं, जेणेकरून ते व्यवस्थित राहील. त्यानंतर आम्ही गेलो रांगोळी काढायला. रांगोळी काढण्यासाठी बराच वेळ लागतो, त्यामुळे ती रात्रीच काढून ठेवली तर मग सकाळचा बराच टाईम वाचतो. आणि सुंदर अशी रांगोळी मी आणि अपेक्षाने काढली. सुंदर रांगोळी काढून झाल्यानंतर सर्व काही आवराआवर करून घेतलं. आता फक्त आतुरता होती ती उद्याची बाप्पांच्या आगमनाची. आम्ही पोचलो बाप्पांना आणण्यासाठी आणि इथे पहा आमचे बाप्पा किती गोड दिसतायत. ganpati bappa morya.
काम कर.
शुरू आधी हे पकडे.
आधी हे काम कर.
काय उघडू? फेस आधी रिव्हील करायचा. मागून गेलं असेल ना. ganpati bappa मंगल मूर्ती ganpati bappa मंगल मूर्ती.
Morya, मोरया, Morya.
मोरया.
हे पकड.
हम्म.
Good morning.
Good morning. हाँ, आजा आजा, यहाँ पे आजा.
ganpati bappa
Morya.
ये ले, ये ले. Hello everyone, welcome back to our channel. So finally तो दिवस आला आहे आणि गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. सो सर्वांना, तुम्हा सर्वांना आणि तुमच्या फॅमिलीला सुद्धा गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या dilkash फॅमिलीकडून. सो I hope तुम्ही सुद्धा मस्त एन्जॉय करत असाल आणि उकडीचे मोदक बनवले असालच. सो अशीच सगळी धावपळ चालू आहे आणि आत्ताच जस्ट बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आत्ता पुढे जे पण काही दिवसभरात गोष्टी सगळ्या होणार आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यासाठी तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि मी अशी सुंदर महाराष्ट्रीयन लुक केलेला आहे, सो मी कशी दिसत आहे हे एक कमेंट करून नक्की सांगा.
गणपती बाप्पांना हार वाहिला, फुलं वाहिली आणि मी लगेच साडी चेंज करून किचनमध्ये आली नैवेद्याची नैवेद्य बनवण्यासाठी. आणि सर्वात प्रथम म्हणजे ऑब्वियसली मोदक. सो मोदकचं सारण जे आहे ते इथे मी रेडी केलेलं आहे. त्याच्यामध्ये छान असं जायफळ घालत आहे आणि छान ज्यूसी असं मस्तपैकी मोदकाचं सारण इथे रेडी आहे, जे तुम्ही पाहू शकता. ऑलमोस्ट माझी तयारी तर सगळी मी प्रिपरेशन इथे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे कट करून ठेवले होते, गूळसुद्धा मी कापून ठेवला होता, त्यामुळे सकाळी इतकी धावपळ नाही, पण वेळ हा लागतोच प्रत्येक गोष्ट बनवण्यासाठी. पण छान असं सारण इथे रेडी झालेले आहे. आता मी आणि अपेक्षा मिळून आम्ही बनवणार आहोत मोदक.
इथे मी आणि अपेक्षाने खूप छान असे मोदक बनवले आहेत. मी मोदक साच्यानेच बनवते कारण त्याने पाकळ्या खूप सुंदर कळ्या पडतात आणि मोदक दिसायला अगदी एकसारखे आणि छान दिसतात. हाताने करायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून मी साच्यानेच करते आणि सुंदर असे मोदक इथे आता तयार होत आहेत. मोदक रेडी झालेले आहेत. टोटल पंचवीस मोदक बनवले आणि मी आता वालाचं बिरडं बनवत आहे, तर त्यासाठी सुद्धा इथे फोडणी दिलेली आहे. त्यानंतर ना मी लगेचच भाजी बनवायला घेतली. सकाळी उठल्यानंतर पहिले मी आहे ना फ्रेश वगैरे झाल्यानंतर कुकर लावून घेतलं होतं, कारण एकदा बटाटी बॉईल करून ठेवली की साईडला ते ठेवून देता येतात आणि मग फोडणी देताना ते ऑलरेडी रेडी असतं. काजू वगैरे कट करून ठेवले होते. मग छान अशी कढीपत्ता, जिरं, मोहरी, लसूण आणि काजू, मिरची छान अशी फोडणी दिलेली आहे. आणि ही भाजी आहे ना माझ्या हातची सगळ्यांनाच आवडते, कारण जेव्हा आपण नैवेद्याचं जेवण बनवत असतो ना त्याला काही वेगळीच चव येते आणि ती चव म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, खूपच सुंदर असते. सो गणपती बाप्पांच्या नैवेद्याचं जे जेवण असतं ना, ओ my God, सगळ्यांनाच खूप आवडतं. आणि वरून थोडा थोडंसं शेंगदाण्याचं कूट. इथे बाप्पांची सर्व छान अशी तयारीसुद्धा झालेली आहे. आकाशनेसुद्धा छान खूप त्यांची सेवा केलेली आहे आणि बाप्पा तुम्ही इथे पाहतच आहात किती छान आणि गोड दिसत आहेत. आकाश इथे पोथी वाचत आहे आणि माझं किचनमध्ये जेवणसुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. सो खूप आता छान वाटतंय. सगळं नैवेद्यसुद्धा रेडी झाल्यानंतर मी इथे बाप्पांसाठी आणलेलं स्वीट बाप्पांना नैवेद्य दाखवत आहे. बुंदी आणि शेव अशी छान. त्यानंतर मग उकडीचे मोदकसुद्धा रेडी आहेत, तर ते सुद्धा मी इथे आता त्यांना पहिले बाप्पांना नैवेद्य दाखवत आहे. कारण ना म्हणजे मोदक बनवल्यानंतर बाप्पांना सगळ्यात पहिले नैवेद्य दाखवल्यानंतर जे म्हणजे शांती आणि जे सुख आहे ना ते मला असं वाटतं कशात नाही आहे. कारण मनाला आहे ना खूप छान वाटतं मला, म्हणजे मी माझा एक्सपिरियन्स सांगत आहे, म्हणजे माझ्या मनाला ते मोदक, उकडीचे मोदक स्पेशली मी बनवलेले ते बाप्पांना असे दाखवल्यानंतर मला इतकं छान वाटतं, इतकं फील ते वेगळं होतं ना की हां, आत्ता म्हणजे मी केलेली सेवा सफल झाली आणि खूप भारी वाटतं, खूप प्रसन्न, ते वाईब्स खूप वेगळेच आहेत. मी शब्दात नाही सांगू शकत, but I feel very great आणि खूप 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 मी ग्रेटफुल आहे या सगळ्या गोष्टींसाठी आणि बाप्पांची सेवा करण्यासाठी.
बसून काय राहिली आहेस?
कामधंदे नाही आहेत म्हणून.
काम बाकी आहे, चल पटपट.
त्यानंतर घरी आत्या, मेघाली आणि आदित्यसुद्धा आले आणि त्यांनीही फ्रेश होऊन देवाचं, गणपती बाप्पांचं पहिले दर्शन घेतलं आणि आत्यानी आणलेलं स्वीट आत्यानी गणपती बाप्पांना दाखवलं. सो खूप छान वाटलं, कारण ही तिघंजणं येणं म्हणजे मला खूप भारी वाटतं, कारण आम आमचं खूप जमतं. मेघाली, आदित्य, आकाश, आम्ही खूप मजा करतो आणि असे सगळे आले फॅमिली मेंबर्स की ना एक घरी खूप म्हणजे असं मजा येते, मजा मस्ती. आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. संध्याकाळी आहे ना आम्ही, मी आणि अपेक्षा छान अशी साडी नेसली होती निवांत झाल्यानंतर आणि आम्ही खाली गेलो थोडेफार फोटोशूट करण्यासाठी आणि मस्त मजा आली. सो व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा.